अडसूळांनी अनेकदा आम्हाला ब्लॅकमेल केलं. मला केस मागे घेण्यासाठी अनेकदा त्यांनी पैशाची सुद्धा मागणी केली. पण आज तुम्हाला माहीत आहे की आनंदराव अडसूळ यांनी नवनीत राणाच्या पूर्ण इलेक्शनमध्ये विरोधात काम केलं. त्यांनी शब्द दिला होता देवेंद्र फडणवीस साहेबांना, अमित शहाजींना की नवनीत राणाच्या प्रचारामध्ये मी येईल, नवनीत राणाला निवडून आणेल, नवनीत राणासाठी पूर्ण गावागाव फिरील. पण त्यांनी पूर्ण विरोधामध्ये नवनीत राणाचा प्रचार केला, त्यांना पाळण्यासाठी पूर्ण यंत्रणा लावल्या. आणि आज ज्या प्रकारचे ते वक्तव्य करत आहे, मला असं वाटतं त्यांचं मानसिक संतुलन बिघडलेलं आहे. त्यांना चांगल्या डॉक्टरची ट्रीटमेंटची गरज आहे. त्यांना कुठेही माझी मदत लागेल चांगल्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेण्यासंदर्भात तर मी त्यांना करायला तयार आहे. पण असं खोटं राजकारण करून, खोटं वक्तव्य करून ते देशाचे गृहमंत्री अमित शहाजींना ब्लॅकमेल करत आहे. आणि अशा ब्लॅकमेलांना खऱ्या अर्थानं लोकांनी अनेकदा नाकारलेलं आहे. त्यांना आता आराम करण्याची गरज आहे. त्यांचं वयसुद्धा झालं आहे आणि मानसिक संतुलन पूर्ण त्यांचं बिघडलेलं आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikas news चॅनलला सबस्क्राईब करा आणि राहा रोज अपडेट.